देशभरात आज दिवाळी साजरी होत आहे. खरं तर दिवाळीतला महत्त्वपूर्ण दिवस लक्ष्मीपूजनाचा आज दिवस आहे. मात्र परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील गौंडगाव शिवारात मी आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय, पाऊस थांबून पुराचं पाणी ओसरून किमान 15-20 दिवस उलटले, मात्र काढणीला आलेला हा सोयाबीन खरं तर अद्यापही पाण्याखाली आहे. त्यामुळं नेमकं शेतकऱ्यांनी सोयाबीन काढायचा कसा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित राहिलेला आहे. या प्लॉटचे जे मालक आहेत त्यांचा मुलगा जो विद्यार्थी आहे उमेश जाधव, ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. भैया, मला सांग, कितवीला आहेस तू?
सर, मी यंदा 11वीला आहे.
कुठल्या कॉलेजला?
इसाद.
इसादच्या कॉलेजला.
हां.
काय सायन्सनं घेतलं ऍडमिशन?
हां, सायन्स ना.
बरं, मला सांग, तुझ्या वडिलांना शेती किती आहे?
2 एकर.
काय लावलं शेतीमध्ये?
शेतीमध्ये सोयाबीन आहे.
पण आता हे सोयाबीन तर पूर्ण पाण्याखाली आहे.
सोयाबीन सगळं पाण्यात आहे. हां.
मग आता काय वडिलांनी तुमची दिवाळी कशी साजरी होणार?
मग आम्ही तेच म्हणतोय, जर सरकारनं थोडीफार मदत केली तर आमचं शिक्षण होईल.
सरकार तर म्हणते मदत जाहीर झाली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग व्हायला सुरुवात होत आहे म्हणते सरकार.
पण आमच्या गोंडगाव शिवारामध्ये अनेक पण एकाच्या पण खात्यावर एक पण रुपया आलेला नाही. तरी सरकारनं तेच थोडीफार आर्थिक मदत करावी.
वडिलांना 2 एकर शेती आहे, त्यातून उत्पन्न जो होतो त्याच्यावर तुझं शिक्षण अवलंबून आहे, बरोबर?
हां. हां, त्यावर माझं शिक्षण अवलंबून आहे.
मग आता सोयाबीन तर पूर्ण पाण्याखाली आहे.
हां, मग काहीतरी सरकारनं थोडीफार आर्थिक मदत करावी.
दिवाळी कशी साजरी करायची?
दिवाळी तर काय, आम्ही शेतातच आहोत, 2-3 दिवस झालं. दिवाळी काय, दिवाळीचं म्हणजे सण म्हणजे नाहीच यंदा, सर्व सोयाबीन पाण्यात आहे.
सरकार तर म्हणते पैसे जमा व्हायला सुरुवात झाले, कोट्यावधी रुपये आले जिल्ह्याला म्हणून.
पण म्हणजे आमच्या आणि गोंडगाव म्हणजे माझ्याच वडिलाच्या नाही तर आणि गोंडगाव शहरात एकाच्या पण खात्यावर एक रुपया पण आलेला नाही. सरकारने पहिल्यांदा पण 100 कोटी काहीतरी जाहीर केले, आता 200 कोटी जाहीर केले, पण आणखीन पण एकाच्या पण खात्यावर एक रुपया पण आलेला नाही.
जिल्हाधिकारी तर म्हणते खात्यात वर्ग व्हायला सुरुवात झाली पैसे.
मग आमच्यात आणखीन आले नाहीत, एक पण रुपया आलेला नाही.
मग आता पूर्ण गणित बिघडला, मग आता पुढं काय?
हां. पुढं काय निर्णय, तेच सरकारनं थोडीफार आर्थिक मदत करावी, एवढंच.
काहीच नाही शेतामध्ये आता राहिले 2 एकर मध्ये.
नाही, काहीच नाही. सोयाबीन होतं ते सर्व पाण्यात आहे, तुम्ही बघू शकतात.
तर ही विदारक स्थिती आहे खरं तर गौंडगावची. गौंडगाव या शिवारामध्ये आपण आहोत. अक्षरशः पाऊस थांबून महिना उलटला तरी सोयाबीन पीक हे पाण्याखाली आहे. नेमकं सोयाबीन काढायचं कधी, बाजारात विकायचं कधी, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. ज्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आपण आहोत त्यांचा मुलगा खरं तर यावेळी 12वीला 11वीला आहे, मात्र त्याचं पुढं शिक्षण कसं होईल, कारण वडिलांना 2 एकर शेती होती आणि तेही पाण्याखाली आहे. सरकारचा एक रुपयासुद्धा या गौंडगाव शिवारामध्ये अख्ख्या गावामध्ये जमा झाला नसल्याचा दावा या भागाचे शेतकरी करत आहेत. तर प्रशासनाकडून पैसे जमा होण्याला सुरुवात झाली असा दावा केला जातोय, मात्र प्रत्यक्षात शेतबांधारावरती प्रशासनाचा दावा फोल ठरल्याचं आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Gaundgaon, Gangakhed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.